माधवनगर येथील ज्ञानदा कॉम्प्युटर अँड कॉम्प्युटर टायपिंग सेंटरचा Tally Prime with GSTच्या पाचव्या बॅचचा प्रमाणपत्र वितरण व निरोप समारंभ नुकताच उत्साहात पार पडला. ज्ञानदा कॉम्प्युटरमध्ये MSCIT बरोबरच सर्व कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग कोर्सेसचे मागील 31 वर्षापासून यशस्वी प्रशिक्षण दिलं जात आहे. नुकतीच Tally Prime with GST accounting क्षेत्रातील पाचवी बॅच यशस्वीरित्या पार पडली. त्याचं प्रमाणपत्र वितरण व निरोप समारंभ नुकताच उत्साहात पार पडला. बॅचमध्ये एकाच वेळी 12 विद्यार्थ्यांनी यशस्वी प्रशिक्षण पूर्ण केलं असून गुणानुक्रमे आलेले विद्यार्थी याप्रमाणे: कुमारी रुपाली मेघश्याम घाटगे या 96% गुण मिळून प्रथम, कुमारी निकिता कुंडलिक गडदे या 85% गुण मिळून द्वितीय, तर कुमारी तनुजा दिनकर पाटील 82% गुण मिळून तृतीय आल्यात. सध्या सेंटरमध्ये MSCIT, GCC TBC, computer typing, इंग्रजी 30, 40, 50, 60 शब्दगती, मराठी व हिंदी 30, 40 शब्दगती, special skill, Tally Prime with GST, spoken English, Maratha समाजासाठीचा सारथीचा CSMS दीप मोफत कॉम्प्युटर डिप्लोमा, AIचे सर्व कोर्सेस, ॲडव्हान्स एक्सेल, सर्व कोडिंग भाषांचे कोर्सेस, MKCLचे सर्व क्लिक कोर्सेसना प्रवेश सुरू आहेत. यातील GCC TBC computer टायपिंगचं वैशिष्ट्य म्हणजे खुल्या प्रवर्गामधील ब्राह्मण, मारवाडी, गुजराती, अय्यंगार, नायडू, नायर, जाट अशा 22 जातींमधील विद्यार्थ्यांना भरलेली पूर्ण कोर्स फी परत मिळते. सध्या शिक्षक दिनाचं औचित्य साधून खास शिक्षकांसाठी MKCLचा IT for teachers हा कोर्स सुरू करण्यात आला असून सर्व शिक्षक बंधू भगिनींनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थाचालक प्राध्यापक VC पुजारी यांनी केलं.